स्वामी भक्त हो, Swami Bakhar333 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की देवाचं दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या पायऱ्यांवर का बसावं, याचं 99% लोकांना यामागचं कारण माहीत नाही. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. एखाद्या मंदिराला भेट दिल्यानंतर आपण बाहेर येऊन मंदिराच्या पायऱ्यांजवळ काही क्षण विसावतो, असं परंपरेने चालत आले आहे. परंतु यामागील कारण आपणास माहीत आहे का? ही प्राचीन परंपरा काही विशिष्ट उद्देशाने बनवली गेली आहे. किंबहुना अशा प्रकारे शांतपणे मंदिराच्या पायऱ्यांशी बसले असताना एका श्लोकाचे पठण करावे. आजच्या काळात लोकांना या श्लोकाचा विसर पडला आहे. या श्लोकांवर चिंतन करा आणि तो पुढील पिढीपर्यंत देखील अवश्य पोहोचवा. श्लोक असा आहे: अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांतम तव सानिध्यम देही मे परमेश्वरम. याचाच अर्थ असा आहे की अनायासेन मरणम म्हणजेच आपल्याला सहजपणे त्रासविरहित मृत्यू आला पाहिजे. आजारी पडून अंथरुणाला खिळून राहू नये, व्यथित होऊन मरू नये. तर आपल्या दैनंदिन जीवनात सर्वसाधारण दिवशी आपण जसे वावरतो तसेच मृत्यूच्या दिवसालाही सामोरे जावे. विना दैन्येन जीवनम म्हणजे आपले जीवन कोणावरही अवलंबून नसावे, कोणाजवळ असहाय्यपणे आधाराची याचना करायला लागू नये. देहांते तव सानिध्यम म्हणजे जेव्हा मृत्यू येईल तेव्हा परमेश्वराच्या सानिध्यात यावा, त्याचे दर्शन घेत असताना देहत्याग घडावा. देही मे परमेश्वरम, हे परमेश्वरा मला असा आशीर्वाद दे. परमेश्वराची प्रार्थना करत असताना वरील श्लोकाचे पठण करावे. नोकरी, गाडी, बंगला, कन्या, पुत्र, पती, पत्नी, घरदार, पैसा, अडका इत्यादी ऐहिक वस्तू मागू नका. तुमच्या योग्यतेप्रमाणे परमेश्वर त्या स्वतःहून देत असतो. म्हणून आपण देवदर्शनानंतर स्वस्थचित्ताने बसून ही प्रार्थना करावी. ही प्रार्थना आहे, विनंती अथवा याचना नव्हे. घर, नोकरी, धंदा, मुलगा, मुलगी, ऐहिक सुखे, संपत्ती यासाठी प्रार्थना नसते. अशा प्रकारच्या लौकिक गोष्टींची मागणी करणं म्हणजे भीक मागणं होय. प्रार्थना या शब्दाचा अर्थ पुढीलप्रमाणे आहे. प्र म्हणजे विशेष, सर्वोत्तम, सर्वचन आणि अर्थना म्हणजे विनंती. अशा रीतीने प्रार्थना म्हणजे विशेष आणि सर्वोच्च विनंती. मंदिरात नेहमीच डोळे उघडे ठेवून देवाचे दर्शन घेतले पाहिजे.
काही लोक त्या ठिकाणी त्यांचे डोळे बंद करून उभे राहतात. जर आपण पाहायला आलो आहोत तर डोळे बंद कशाला करायचे? तुमचे डोळे उघडा आणि परमेश्वराच्या रूपाकडे पहा. त्याच्या दर्शनाचा संपूर्ण आनंद घ्या. त्या सर्वांग सुंदर परमेश्वराच्या निजस्वरूपाकडे डोळे भरून पहा. अशा दर्शनानंतर जेव्हा तुम्ही बाहेर स्वस्थ बसाल तेव्हा बंद डोळ्यांनी तुम्ही पाहिलेल्या त्या रूपाचे ध्यान करा आणि ध्यानात परमेश्वर येत नसेल तर पुन्हा देवळात जा आणि पुन्हा दर्शन घ्या. स्वामी भक्त हो, हे स्वामी चॅनल हे तुमच्या सगळ्या स्वामी भक्तांचं आहे. यातील प्रत्येक व्लॉग आणि प्रत्येक कथन हे मी स्वामींच्या चरणावर अर्पण करते. माझ्या या चॅनलला खूप खूप लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, स्वामी नेहमी म्हणतातच, भिवू नकोस हा, मी आहे तुझ्या पाठीशी. धन्यवाद.